सातत्यानं विस्कळीत होणारा इचलकरंजीचा पाणीपुरवठा सुरळीत आणि नियमित होण्यासाठी कृष्णा आणि पंचगंगा पाणीपुरवठा योजनेतील यंत्रसामुग्री बदलणं आवश्यक होतं. त्यासाठी शासनाकडून 6 कोटी 42 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यानंतर आवश्यक कामं गतीनं करून इचलकरंजीला भेडसावणारा पाणी प्रश्न दूर केला जाईल, असं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणीपुरवठा केला जातो, परंतु या दोन्ही ठिकाणच्या यंत्रसामुग्री अत्यंत जुन्या आणि जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे पाणी उपसा आणि पुरवठ्यावर परिणाम होतोय. माजी आमदार प्रकाश आवाडे आणि विद्यमान आमदार राहुल आवाडे हे दोघेही कृष्णा योजना बळकटीकरणासह मजरेवाडी आणि पंचगंगा कट्टीमोळा इथली यंत्रसामुग्री बदलण्यासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी शासनाकडे पाठपुरावा करत होते. त्यातून 6 कोटी 42 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. यामध्ये ट्रान्सफॉर्मर, व्हर्टिकल टर्बाईन पंप बसवणं, केबल बदलणं, CCTV, crane अशी कामं होणार आहेत. या कामांमुळे इचलकरंजीला भेडसावणारा पाणी टंचाईचा प्रश्न काही अंशी सुटेल असं आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं.